कधी कधी रात्रीच्या आकाशात पाहिलं की मनात विचार येतो की हा चंद्र किती शांत आणि सुंदर दिसतो. पण कल्पना करा, काय होईल जेव्हा हा शांत पांढरा चंद्र अचानक लाल रंगाचा होईल? काही लोक त्याला रहस्यमय म्हणतात आणि काही शुभ अशुभ मानतात. पण यामागे दडलेलं आहे एक रंजक वैज्ञानिक कारण, ज्याला आपण ब्लड मून म्हणतो. ब्लड मून म्हणजेच खग्रास चंद्रग्रहण. हे तेव्हा होतं जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या बरोबर मध्ये येते. पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्र हळूहळू झाकला जातो आणि आपल्याला दिसणं बंद होते. पण एक मिनिट थांबा. जेव्हा चंद्र पृथ्वीच्या सर्वात गडद सावलीत पूर्णपणे प्रवेश करतो, तेव्हा तो पूर्णपणे काळा होण्याऐवजी लाल दिसतो. याच लाल रंगाच्या चंद्रामुळे लोक त्याला ब्लड मून म्हणतात. आता या लाल रंगाचं खरं कारण पाहू. हे अगदी तसंच आहे जसं संध्याकाळी सूर्य मावळताना आपल्याला लाल किंवा नारंगी रंग दिसतो. सूर्यप्रकाशात अनेक रंगांची किरणे असतात. जेव्हा हा प्रकाश पृथ्वीच्या वातावरणातून जातो, तेव्हा वातावरणातील हवेचे कण आणि धुळीमुळे निळ्या रंगाचा प्रकाश जास्त विखुरतो. पण लाल रंगाचा प्रकाश जास्त शक्तिशाली असतो. तो वातावरणातून वाकतो आणि थेट चंद्राच्या पृष्ठभागावर पोहोचतो. त्यामुळेच खग्रास चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्रावर फक्त लाल प्रकाश पडतो आणि तो आपल्याला लाल रंगाचा दिसतो. या ब्लड मूनचा रंग प्रत्येक वेळी वेगवेगळा असू शकतो. तो कधी गडद लाल तर कधी थोडा फिकट दिसतो. हे सर्व पृथ्वीच्या वातावरणातील धुळीचे कण आणि त्याचे प्रमाण किती आहे यावर अवलंबून आहे. ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यास किंवा वादळांमुळे वातावरणात जास्त धूळ असल्यास चंद्राचा रंग अधिक गडद दिसू शकतो. हा ब्लड मून पाहण्यासाठी तुम्हाला कोणत्याही खास उपकरणांची किंवा डोळ्यांच्या संरक्षणाची गरज नाही. तुम्हाला काय करावे लागेल? शहराच्या दिव्यांपासून दूर जा. डोळ्यांना काहीच इजा होणार नाही. दुर्बीण किंवा टेलिस्कोप वापरून जवळून तुम्ही हा नजारा पाहू शकता.
पुढील ब्लड मून सात आणि आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिसणार आहे. तुम्ही या वेळी रात्रीच्या आकाशाकडे पाहून या सुंदर आणि वैज्ञानिक घटनेचा अनुभव घेऊ शकता. आता तुम्हाला माहिती आहे की ब्लड मून म्हणजे काही रहस्यमय गोष्ट नाही, तर एक सुंदर वैज्ञानिक घटना आहे. पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही रात्रीच्या आकाशात लाल चंद्र पाहाल तेव्हा भीतीऐवजी त्यामागील विज्ञानाचा आनंद घ्या. तर पुन्हा भेटूया. अभ्यास करत राहा आणि ह्या रंजक घटनेचा अनुभव घ्या.